काय सांगाल?
इथे राहणाऱ्या हिंदू कुटुंबियाला काल तुम्ही जसा व्हिडिओ पाहिला तसं इकडल्या राहणाऱ्या काही जिहादी विचाराच्या मुसलमानांनी घरात घुसून मारहाण केली. अक्षरशः महिलांना आणि वयस्कर महिलांना, बायकांना हाडं तुटेपर्यंत मारलेलं आहे. सळ्या पाठी बिटीवर, डोक्या बिक्यावर सगळे मारलेलं आहे. आणि त्यांची तक्रार एवढीच होती की इथे ही पूर्ण वस्ती हिंदू बाहुल होती, बहुसंख्येने इथे हिंदू समाज राहायचा आणि आता इथे राजरोस पद्धतीने अतिक्रमण सुरू आहेत. जिथे हिंदू लोक राहतात त्यांच्या घराच्या समोर म्हणजे गायी कापायच्या, त्या वासानी मग ते लोक इथून निघून जाणार. इथे ज्या ग्राउंडवर आपण उभे आहोत तिथे हे रिझर्वेशन असलेलं ग्राउंड आहे. तिथे हे लोक व्हॉलीबॉलच्या नावाने महिलांना आणि मुलींना छेडण्याचं काम करतात, त्यांच्या अंगावर जातात, त्यांना सांगतात की तुम्हाला इथून निघायलाच लागेल, आम्हाला इथे पूर्ण मुस्लिम बाहुल वस्ती इथे करायची आहे, असं तोंडावर धमकी देण्याचं काम सुरू आहे. जिथे पोलीस बीटचं रिझर्वेशन आहे तिथे या लोकांनी मदरसा बांधून टाकलेली आहे. जिथे शौचालयाचं रिझर्वेशन आहे तिथे या लोकांनी मदार उभी करून टाकलेली आहे. म्हणजे इकडे राहणारा हिंदू समाज इथून हे लोकांना पळून द्यायचा आहे आणि इथे पुरं पुरं इथे हिरवकरण करायचं आहे, हे ह्यांचं काम आहे इथे. आणि महापालिकेच्या अधिकारी काही करत नाहीये. एवढे गंभीर दुखापत झाल्यानंतर पण फक्त 324च घेतलेली आहे. म्हणून आता ह्या पुढे अगर या पद्धतीचाच कारभार पोलिसांना आणि महापालिकेला करायचं असेल तर पोलीस कदाचित विसरले असतील, महापालिके विसरले असतील की इथे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार राज्यामध्ये आहे. त्या लोकांना उत्तरं आम्हाला द्यायला लागतील. म्हणून मी आता फक्त त्यांना 6-7 दिवसाची अवधी देऊन चाललेलो आहे. इथे अगर त्या लोकांनी इथे पूर्ण बदल केला नाही, इकडच्या हिंदू कुटुंबियांना सुरक्षित ठेवलं नाही, तर आम्ही इथे इथे मोठा मोर्चा काढणार. हिंदू कुटुंबियांना सुरक्षा देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, मग ह्या लोकांनी ज्या दोन पावलावर ते लोक आमच्या हिंदू कुटुंबाच्या घरी आले, घुसले, मारलं, ती दोन पावलं पण आम्ही जागेवर ठेवणार नाही, तंगड्या ठेवणार नाही. पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, महापालिकेने महापालिकेचं काम करावं. अगर पोलिसांना त्यांचं काम जमत नाहीये तर आम्ही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांकडे जाऊ. पुढच्या आठवड्यात अधिवेशन पण आहे. आम्ही कोणाच्या घरात गेलो नाही, हे लोक हिंदू समाजाच्या घरात आलेले आहेत. एक लक्षात घ्या. आमच्या घरात आले आहेत ना, आता हे लोकांना आम्ही सोडणार नाही. म्हणून पोलिसांनी काम करावं, बीएमसीने काम करावं, नाही तर पुढचा टप्पा हा आमचा असेल.
जय श्रीराम.
हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा.
महानगरपालिका प्रशासन हे सगळं होऊन पण गंभीर दिसत नाही, जागा बळकावल्या.
मानखुर्दला आम्ही मोर्चा काढला, तिथे विचारा काय फरक पडलेला आहे. तिथे लवकरच त्या मस्जिदला तोडण्याच्या कारवाई सुरू होणार आहे. आम्ही गोलदेवीमध्ये काम सुरू केलं, आमच्या नंतर मोर्चानंतर 22 लोक अटक झालेली आहेत, 22 हे जिहादी. आता इथे आलेलो आहे. त्या त्या एरियाच्या प्रमाणे त्या त्या पोलिसांनी आणि त्या त्या महापालिकेने काम करावं. प्रत्येक एरियाचा वॉर्डाचा प्रश्न वेगळा आहे. जो गोलदेवीचा होता तो इकडे नाहीये, जो मानखुर्दचा होता तो इकडे नाहीये. म्हणून इकडे असलेल्या पोलीस प्रशासनाने, इथे असलेल्या बीएमसीने अगर कारवाई केली नाही तर इथे मग उद्या तांडव होणार आणि मग कोणीही थांबू शकणार नाही.
सर, सकल हिंदू संघटनांकडून 183, 184, 185 आणि 187च्या वॉर्डात असलेल्या त्यांचं मत आहे की अनधिकृत ज्या मशीद आहेत त्यांच्यावर 5 दिवसाआधीच पत्रक दिलेले पोलिसांनी.
अरे, हायकोर्टचे ऑर्डर निघाले आहेत.
तेही म्हटले तरी
आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा चालतो, शरिया कायदा चालत नाही. इथे ज्या जिथे हायकोर्टची ऑर्डर आलेली आहे तिथे पण अगर अतिक्रमण तुटत नसतील ना, तर आता आमचा सरकारचा कारभार दाखवू, आम्ही पण दाखवू काय होऊ शकतं. आम्ही वेळ दिलेला आहे आता प्रशासनाला, प्रशासनाने वेळेत ते तोडलं नाही तर मग आता इथे होणार मग जय श्रीराम. मग समजून दे काय समजायचं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.